नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर गजानन महाराजाचा प्रकट दिवस होता, त्या दिवशी मी माझं पहाटेपासूनचं पूर्ण रुटीन तुम्हाला शेअर केलेलं होतं, जेवढं काही अगोदरचं रुटीन होतं ते, आणि स्वयंपाक आणि पूजा वगैरे राहिलेली होती, म्हणजे ते शेअर करायचं, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत होता. तर आता मी त्याच्यानंतरचा Part2 मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. माझी मोठी मुलगी नव्या, आता तिच्या स्कूलला आता सेंट्रल असल्यामुळे ना तिच्या स्कूलमध्ये ना आता हे 10वी 12वीचे पेपर्स वगैरे सुरू आहेत, तर त्यांचे सगळ्यांचे सेंटर तिथं असतात, तर त्यामुळे ना तिला सुट्ट्या मिळत आहे. कधी स्कूल असते, कधी 1-2 दिवसाआड शाळा असते किंवा सुट्टी पण असते. तर आज तिला सुट्टी होती, त्यामुळे तिचं मला काहीच टेन्शन नव्हतं. पण माझा नक्ष मात्र 8:45ला बरोबर घराच्या बाहेर पडतो, म्हणजे स्कूलला जातो तो, त्याची बस येऊनच जाते 8:45ला. तर त्याच्या 8:45च्या अगोदर जेवढे काही गजानन महाराजांना आवडणारे पदार्थ आहे ते मला सगळे बनवायचे होते, कारण की त्याला टिफिनही द्यायचा होता आणि देवाचा नैवेद्यही काढायचा होता. तर आज ना गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ना मी त्यांच्यासाठी आवडणारे पदार्थ म्हणजे त्यांना झुणका भाकर खूप आवडते, तर तेच झुणका भाकर वगैरे करण्याचा बेत ठरवलेला आहे. तर पूर्ण तयारी मी करून घेतलेली होती. कांदे वगैरे छान असे भरपूर लागतात ना मोकळं जेव्हा आपण झुणका करतो तेव्हा. कांदे चिरून घेतले, मिरच्या चिरून घेतल्या, तिखट मीठ सगळं काढून ठेवलं, म्हणजे भराभर करायला काही वेळ लागत नाही. तर मी माझ्या पद्धतीने झुणका मी कसा बनवते तर हे थोडंसं शेअर करणार आहे मी तुम्हाला. तसं तर प्रत्येकांना बेसन वगैरे बनवता येतेच म्हणा. तर इथे मी तेल घालून घेतलेलं आहे. आता कधीही आपण झुणका करतो ना तेव्हा ना नेहमीपेक्षा थोडंसं तेल जास्ती लागतं, तर थोडं तेल जास्ती म्हणजे थोडंसं एक बुटली वगैरे तेल जास्ती वापरलेलं आहे. तर तिथं मी कांदे घालून घेतले, त्याच्यानंतर मिरच्या घालून घेतल्या आणि टमाटर एकच घालणार आहे. त्याच्यानंतर तिखट मीठ हळद एवढं घालून घेणार आहे आणि जेवढं काही बेसन आहे ना ते बेसन मी घालून घेईल आणि बेसन छान असं भाजून घेणार आहे. आता कांदा मिरची तिकडे होत आहे म्हणा तेवढ्या वेळात, तर इकडे म्हटलं चला आता आमच्याकडे ना मका जो आहे ना तो शेतातलाच असतो, तर आज मी मस्त अशी मक्याची भाकरच बनवणार आहे. आपल्या शेतातला मका आणि छान असं मी दळून ठेवत असते आणि हे दळलेलं पीठ आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवते, बाहेर वगैरे नाही ठेवत. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं की वर्षभर आपल्याला आरामात चालते. कधी भजे करायचे राहिले, कधी पकोडे करायचे राहिले, कधी आलू बोंडे करायचे राहिले, तर त्याच्यामध्ये मग मी ॲड करत असते मकाचं पीठ. मकाचं पीठ टाकल्यामुळे ना छान असा क्रिस्पीपणा येतो, त्यामुळे ती मी कायम दळून ठेवते. तर इथे बघू शकता, इथे मी कांदे टाकून घेतले, तिखट मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं आणि हे बेसन आहे ना ते बेसन मी छान असं कमी गॅसवर भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग पाणी सोडणार आहे. तर भरपूर जण काय करतात, पहिले पाणी सोडतात त्यानंतर मग बेसन टाकतात, पण आमच्याकडे ना आम्ही बेसन भाजत असतो, त्यामुळे बेसन पण कचरट वाटत नाही आणि छान असं टेस्टी पण वाटते, खूप टेस्टी वाटते. थोडं कमी गॅसवर भाजायचं, एखादी मिनिट भाजायचं, जास्त नाही, नाहीतर मग तुम्ही म्हणाल की करपू दे मी भाजत आहे, असं नाही. थोडंसं आपल्याला समजू येतेच म्हणा, थोडंसं एखादी मिनिट भाजल्यानंतर मग आपल्याला पाणी सोडायचं असतं.
आता हे मोकळं बेसन आहे करत आहे म्हणून मी भाजत नाही. जर मी ना पातळ बेसन पण आपण करत असतो तर त्या बेसन तेव्हा पण मी भाजते, त्याच्यानंतर पाणी सोडते. बिलकुल अजिबात गडे पडत नाही. तुम्हाला वाटेल की गडे पडेल, बिलकुल गडे पडत नाही. नाहीतर आपल्याला कसं काय करावं लागते, बेसन पहिले पाण्यामध्ये भिजवावं लागते, मग आपण ते सोडत असतो पातळ बेसन करतो तेव्हा. पण तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. मग पहिले थोडंसं बेसन भाजा आणि मग पाणी सोडा, त्याचे गडेही पडत नाही आणि बेसन पण छान असं टेस्टी पण वाटते चवीला. त्याच्यानंतर ना मग पाणी टाकायचं आणि पाणी थोडं थोडं टाकायचं, कारण की ते ॲब्झॉर्ब करते ना, म्हणून थोडं थोडं पाणी टाकलं की आपल्याला कन्सिस्टन्सी समजू येते. तर तोपर्यंत आपण पाणी टाकायचं. त्याच्यानंतर ना एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की आत्ता तुमच्यासमोर मकाचं पीठ मी चाळून ठेवून दिलं आणि मकाचं पीठ भिजवताना ना मी कोमट पाणी यूज करत असते. तर मी इकडे स्वयंपाकाला लागली ना, तर तेवढ्या वेळात त्यांनी नक्षी तयारीसुद्धा करून दिली, आंघोळ, ब्रश, त्याची तयारी सगळं करून दिलं. एवढी मात्र मला मदत होते, त्यामुळे ना एवढे सगळे घरचे कामं मी लवकरात लवकर आवरते. पण मदत पाहिजेच ना आपल्याकडे, कोणाचीही राहो पण मदतही पाहिजेच. तर भरपूर वेळा रोज तेच तयार करून देतात नक्षला, मला तयार करायची काही भानगड राहत नाही त्याची. कधी कधी तर ते आंघोळ करून देतात, तर कपडे वगैरे घालायचं राहिलं तर घालून देते मी. तर जास्ती करून ना तयारी तेच करून देतात. चला मग आता इकडे एका साईडला मी थोडंसं मक्याच्या पीठमध्ये मिश्रीचं माझ्याकडे ना पीठ पण होतं, आईने आणून दिलं होतं, तर ते पण थोडंसं ॲड केलं. छान अशी भाकर व्हावी म्हणून थोडंसंच ॲड केलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि कोमट टाकून पाणी टाकून टाकून असं भिजवून घेणार आहे. आणि ना मला करताना खूप घाई होत होती, कारण की त्याला 8:45च्या आधी टिफिन पण द्यायचा होता आणि देवाचा नैवेद्यही काढायचा होता, म्हणून भरपूर घाई होत होती. तर म्हणून मी तेवढं काही भाकर वगैरे शेअर केलेली नाही आणि मी लाटूनच घेतलेली आहे बरं का, मला भाकर वगैरे नाही जमत. तर इकडे ना आमच्याकडे ना आम्ही मकाचं पीठचं जेव्हा काही भाकर करतो ना, मकाची भाकर, तर प्रत्येक भाकरीला आम्ही तेल लावत असतो. तेल लावल्याशिवाय भाकर टेस्टी वाटतच नाही. तर इथेही मी तेल लावून घेणार आहे थोडं थोडं. तर हिवाळ्यामध्ये तर खूप मस्त असं टेस्टी टेस्टी वाटते मक्याची भाकर. याच्यासोबत ना आमच्याकडे ना इकडे आपली चण्याची जी भाजी असते ना, हरभऱ्याची भाजी, मस्त मक्याची भाकर खूप प्रसिद्ध आहे. इकडचे लोकं ना जेव्हा केव्हा चण्याची भाकर करतात, चण्याची भाजी करतात ना, तेव्हा भाकर करतातच करतात आणि मी पण करते. तर बस इकडे आपलं बेसन छान असं मोकळं तयार झालेलं आहे. सांबार घालून घेतला आणि त्याच्यानंतर त्याचा टिफिन दिलं. आणि आता नाही टिफिन द्यायचीच आहे अजून, पहिले म्हटलं देवासाठी काढून घेते. एक भाकर पहिली देवासाठी काढली आणि वाटीभर बेसन काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याचा टिफिन मी पॅक करील आणि त्याला मग पाठवील. तर बघू शकता अशा प्रकारे मी मग देवाचा नैवेद्य काढलेला आहे. झुणका भाकर, कांदा, मिरची त्यांना खूप आवडायची आणि वरण आणि भात. गोड नाही केलं कारण की भरपूर वेळ होत होता आणि मला पारायणही करायचं होतं. संपूर्ण पोथीचं पारायण करायला भरपूर वेळ जातो, त्यामुळे ना मी स्वीट यांच्या हाताने बाहेरूनच बोलवणार आहे. आता ते काही पण आणो म्हणा, ते म्हणत होते मला जे भेटेल ते स्वीट घेऊन येईन, तर ठीक आहे म्हटलं.
सोबत ना आज गुरुवारी आहे, आपल्या सेवा पण असतात, स्वामींची माळजप असते, मी गुरुचरित्राचा 14 अध्याय वाचते, ते लक्ष्मीची पोथी असते आणि परत ना साखळी पारायणमध्ये पण आहे गजानन महाराजाच्या. तर मला माझा त्या साखळी पारायणातला अध्यायही मला वाचायचा होता. एवढं सगळं करायला मला भरपूर वेळ जाणार होता, त्यामुळेच ना मी लवकर उठली होती आणि म्हणूनच तो एक व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता, मग पाहणाऱ्याला इंटरेस्टही आला पाहिजे ना, म्हणून मी त्याचे 2 पार्ट केले. खूप मोठा व्हिडिओ म्हटला की थोडा वेळच लागतो पाहायसाठी. तर इथे आता देवाची पूजा करणार आहे, तर सगळे देव धुवून ठेवणार आहे आणि गजानन महाराज आणि स्वामी समर्थ यांचा ना अभिषेक फक्त पाण्याने करणार आहे. फक्त पाणी घालून पहिले गजानन महाराजाचा अभिषेक करते, पाणी घालून घालून मंत्र म्हणता म्हणता, आणि मग स्वामी समर्थांचा अभिषेक करते. ज्या दिवशी आपल्याला व्रत वैकल्य असते किंवा अशी पूजा असते, म्हणजे स्पेशल दिवस असतो, त्या दिवशी इतके वेळा उठबस होते की मी तुम्हाला का सांगू. देवाजवळ जशीच बसली की मला एका एका वस्तूची आठवण येते आणि प्रत्येक वस्तूसाठी मला उठावं लागते. कमीत कमी 5, 6, 7 वेळा तर मी उठलीच असते जागेवरून, हे आणू दे तर ते आणू दे, ते आणू दे करता करता माझ्यासोबत तर नेहमी असंच होते. तर आता माझी पूजा संपूर्ण झालेली आहे, पण मी संपूर्ण तुम्हाला शेअर वगैरे नाही केलं, कारण की एवढं सगळं शेअर करायचं म्हटलं की भरपूर वेळ पण होणार होता आणि कसं 3 वेळा उठा आणि कॅमेऱ्याला अजून कॅमेरा सेट करा, मग हे करा, त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ दे रे बाबा म्हटलं. आणि तसंच आपण पूजा कोणत्याही सेवा करतो तर का दाखवायचं आहे म्हटलं, आणि पारायण करताना ते थोडं पर्सनल पण राहते आपलं, तर म्हणून मी तुम्हाला शेअर नाही केलं. तर अशी मस्त अशी मनाला प्रसन्न होणारी माझी आजची पूजा पण झालेली आहे, पारायण पण पूर्ण झालेलं आहे आणि नैवेद्य पण मी दाखवलेला आहे. आता यांनी ना गोड म्हणून ना खोबऱ्याची जी वडी असते ना ती विकत आणली होती.
पूजा माझी संपूर्ण अशी झालेली आहे आणि पारायण करायला मला पूर्ण 1.5 तास लागला. आता बरोबर 12 वाजलेले आहेत. 12च्या आत मी सगळं करण्याचा प्रयत्न केला आणि आरती वगैरे सगळं झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी देवपूजा केली, कारण की काही काही गोष्टी आपण नाही शेअर करू शकत. आपण आता देवाधर्माचं करतो तर काही पर्सनल असतात. आता जसं की मी पारायण करणार होती, पूजा वगैरे, त्याच्यानंतर आरती वगैरे आता करायचं आणि दाखवायचं, मग मला याच्यात थोडंसं वेगळं वाटत होतं, म्हणून मी तुम्हाला शेअर काही केलेलं नाही. पण छान अशी मस्त अशी पूजा झालेली आहे. कारण तरी पण माझ्याशी जेवढं होता होईल तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि खरंच इतकं प्रसन्न वाटत आहे ना, पूजा वगैरे झाल्यानंतर इतकं प्रसन्न वाटत आहे. सकाळपासून उठली होती, मला काल इतकं वाटत होतं रात्री झोपायच्या वेळेस की कसं होईल का होईल, कारण की मला ना खूप वेळपर्यंत झोपच आली नाही. मी लवकरच उठणार होती, 4:30 वाजताचा मी अलाराम लावलेला होता, 4:45 5पर्यंत उठीन म्हटलं आणि मी सगळं करीन, पण थोडं लेट उठली तर पण झालं म्हणा, सगळं बरोबर झालेलं आहे, वेळेच्या आत पूर्ण झालेलं आहे. आपण एकटं राहतो ना, म्हणून थोडंसं टेन्शन वाटते की सगळं बरोबर होईल की नाही होईल, नैवेद्य पाणी हे ते, पण सगळं फायनली व्यवस्थित झालेलं आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मंदिरात वगैरे जाईल ना, तिथं पण मी तुम्हाला शेअर करीन.
तर सोफ्याचे कवर सकाळीच धुवून वाळत घातलेले होते, माहिती आहे तुम्हाला, तुमच्यासमोरच मशीनमध्ये लावलेले होते, तर हेही वाळून गेलेले आहे. आणि हे सगळं टाकल्याशिवाय ना हॉल काही बरा वाटतच नाही, असं वाटते खाली खालीच आहे, म्हणून म्हटलं पहिले सोफ्याचे कवर लावून घेते. त्याच्या अगोदर महादेवाच्या मंदिरातून वगैरे पण येऊन गेली म्हणा मी.
आणि थोडासा प्रसाद खाल्लेला आहे घरचा मी, जास्त नाही, कारण की मला मंदिरात जेवायला जायचं होतं. तिथे सुद्धा ना 3:30 वाजतात जेवण करायला, तर जसं वाजतेच प्रत्येकच वेळेस 3-3:30 होतात, त्यामुळे थोडंसं घरचं खाल्लेला होता प्रसाद, आपण घरी बनवला होता देवाच्या नावाने. तर त्याच्यानंतर मग मी तिकडे जाणार आहे. प्रत्येक वर्षी ना हे माझ्यासोबत ना गजानन महाराजाच्या मंदिरात यायचे, पण यावर्षी त्यांची दुपारची शाळा झालेली आहे, स्कूल. पहिले सकाळची स्कूल होती तर प्रत्येक वर्षी आम्ही सोबतच जायचो, पण यावेळेस तसं काहीही नाही आहे. आणि नव्या म्हणत होती की मम्मी मी राहते घरी, कारण की तिची ट्युशन वगैरे पण आहे आणि नक्ष पण येणार आहे, तर ती नक्षचं सगळं पाहून घेते म्हणा, कपडे लत्ते वगैरे जेवण वगैरे, तर त्यामुळे ना मी एकटीच जाणार आहे. एकटं जायचं तसं तर मन नाही होत होतं, पण प्रत्येक वर्षी मी जात असते ना, म्हणून मग चला म्हटलं जाऊन यावर्षी पण आपण जाऊया, आपल्या नशिबात प्रसाद आहे तर घ्यायला काही हरकतच नाही. तर गजानन महाराजाचं प्रत्येक गुरुवारी मी म्हणजे साखळी पारायणमध्ये आता अध्याय पण वाचते आणि सगळ्या गोष्टी कसं ना देव बरोबर स्वतःच घडवून आणतात, आपल्याला काहीच करावं लागत नाही. तर बघू शकता मंदिरात आलेली आहे आणि इथे भरपूर गर्दी असते प्रत्येकच वर्षी. आता MP असली तरी गजानन महाराजाचं छान असं मंदिर आहे. भरपूर महाराष्ट्रीयन लोक इकडे सुद्धा आहेत, सगळे मराठी बोलणारे भरपूर लोक आहेत इथे. त्यामुळे ना मस्त असं छान इथं ना प्रसाद म्हणून झुणका भाकर भात लाडू आणि ठेचा आणि त्याच्यावर छान असं तेल देतात आणि खरंच तो प्रसाद खाऊन इतकं छान वाटते ना, खूप छान, खूप टेस्टी वाटतो हा प्रसाद. चला मग मैत्रिणींनो, आता मग मी घरी आली, इथेच व्हिडिओ एंड करते. बाय.